हॅलो एव्हरीवन, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंबनेलवरून तर तुम्हाला विषय कळलाच असेल की चंद्रग्रहण दोन हजार पंचवीस या वर्षीचं हे दुसरं चंद्रग्रहण आहे, जे भाद्रपद पौर्णिमेला म्हणजेच सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी दुसरं चंद्रग्रहण लागणार आहे. हे चंद्रग्रहण खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय, तर पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र हा पूर्णपणे झाकला जाऊन अगदी लालबुंद असा दिसतो, याला खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. तर या खग्रास चंद्रग्रहणाचा अचूक कालावधी पंचांगानुसार काय असणार आहे? तर खग्रास चंद्रग्रहण हे रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी लागणार असून या चंद्रग्रहणाचा अचूक कालावधी रात्री नऊ सत्तावन्नपासून ते मध्यरात्री एक सव्वीसपर्यंत या चंद्रग्रहणाचा टायमिंग असणार आहे. चंद्रग्रहणाचा पर्वकाळ हा साडेतीन तासांचा असणार आहे. पण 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 ग्रहणाचे वेध हे दुपारी बारा सदतीस वाजल्यापासून चालू होणार असल्याने वेधादी नियम हे दुपारी बारा सदतीस वाजल्यापासूनच पाळावेत. म्हणजेच रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा सदतीस वाजल्यापासूनच ग्रहणाचे वेधादी नियम पाळावेत. आता ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे? तर हे ग्रहण संपूर्ण भारतात दिसणार असून त्याचसोबत आशिया, युरोप, आफ्रिका आणि न्यूझीलंडमधून सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. ग्रहण कोणी कोणी पाळावं? तर ग्रहण हे गर्भवती महिलांनी, आजारी व्यक्तींनी, त्याचसोबत लहान बालके, वृद्ध व्यक्तींनी ग्रहणाचे नियम पाळावेत. आता ग्रहणामध्ये काय करावे आणि काय करू नये? ग्रहणाचा वेध दुपारी बारा सदतीस वाजता चालू होणार आहे. त्यामुळे अशा वेळी वृद्ध व्यक्तींनी, आजारी व्यक्तींनी, गर्भवती महिलांनी घरातून बाहेर पडू नये. गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. त्यांनी या कालावधीत काही कापू नये, टोकदार धारदार वस्तूंचा वापर करू नये. जर कोणती गोष्ट खाणार किंवा पिणार असाल तर त्यात आधीच तुळशीपत्र टाकून ठेवावे. रात्री दीड वाजता ग्रहण संपल्यानंतर फ्रेश होऊन अंघोळ करून आपलं नित्यक्रम म्हणजे झोपण्याचा जो कालावधी असतो तो पाळावा. ग्रहणाच्या काळात झोपू नये किंवा जास्त काळ बसू नये. थोडा वेळ बसावं, थोडा वेळ चालावं, अशा प्रकारे ग्रहणाचे नियम पाळावेत. ग्रहणामध्ये मंत्र, स्तोत्र, उपासना, मंत्रपठण, स्तोत्रपठण, पुस्तक वाचन करावे. जेवढं शक्य होईल तेवढं देवाचं नामस्मरण करावं. ग्रहणामध्ये देवाच्या जागृत शक्ती जागृत होतात आणि आपल्याला उत्तम आरोग्य आयुष्य देऊन जातात. त्यामुळे ग्रहणाच्या कालावधीत मंत्रपठण, स्तोत्रपठण, उपासना या अशासारख्या गोष्टी गर्भवती महिलांनी, वृद्ध लोकांनी कराव्यात, जेणेकरून त्यातील शक्ती जागृत होऊन आपल्याला होणाऱ्या त्रासापासून वाचवतात.
आता तुम्हाला या वर्षीच्या चंद्रग्रहण दोन हजार पंचवीसवरची सगळी माहिती अचूकरित्या कळलीच असेल. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. अजूनही आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.